maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अड्याळ मंडळाचा विजयादशमी उत्सव उत्साहात संपन्न. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अड्याळ मंडळाचा विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात व दिमाखात पार पडला. हा कार्यक्रम दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय हरिदासजी बदियानी स्मृती अभ्यासिका, बाजार ग्राउंड, अड्याळ येथे संपन्न झाला. अभ्यासक्रमाच्या प्रारंभी गावातील स्वयंसेवकांच्या सहभागानं कथासंचलनाचं आयोजन करण्यात आलं. हिंदू समाजात पौरुष आणि शक्तीचं जागरण घडवणाऱ्या विजयादशमीच्या या पवित्र पर्वावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याला शंभर वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानेश्वरजी श्रावणजी निखारे, सेवानिवृत्त पर्यवेक्षक, प्रकाश ज्युनियर कॉलेज, अड्याळ, तर प्रमुख वक्ते म्हणून राजेंद्रजी दोनाडकर, सेवानिवृत्ती प्राध्यापक हे उपस्थित होते. कार्यक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील अनेक स्वयंसेवक, कार्यकर्ते तसेच गावातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयादशमीच्या मुहूर्तावर विश्वशांती आणि मानव कल्याणचा संदेश देत कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.